मंडळी नमस्कार. पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्यता दिवस हे तुम्हाला माहिती असेल. मात्र या स्वातंत्र्य दिनी तुमचं माझं मांसाहार खाण्याचं स्वातंत्र्य मात्र आपलं सरकार किंवा काही ठराविक महानगरपालिकांमधून हिरावून घेतलं जाणार आहे. या संदर्भानं वाद प्रतिवाद अनेकांकडून चालू आहेत आणि हे सगळे वाद प्रतिवाद चालू असतानाच आदित्य ठाकरेंनी एक वाक्य म्हटलं. ते वाक्य असं होतं की तुम्ही आमचं स्वातंत्र्य ते हिरावून घेतायच, मात्र नॉनव्हेज खाणं हा आमचा अधिकार आहे. आमच्या इकडं नवरात्रीला प्रसादामध्ये सुद्धा आम्ही प्रॉन्स आणि मच्छी बनवतो आणि त्यामुळे कॉन्ट्रोवर्सी सगळी तयार होताना दिसते. नेमकं प्रकरण काय आहे, कोणकोणत्या महानगरपालिका नगरपालिका असे निर्णय घेत आहेत आणि त्याला नेमकं पाठबळ कोण देतंय आणि ही योग्य अयोग्य या सगळ्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी akshay ilake पाटील तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या लाडक्या shabdvede चॅनलवरती. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, अगदी काही दिवसांवरती आपला पंधरा ऑगस्ट देश स्वतंत्र झालेला दिवस येतोय. साधारणपणे पंधरा ऑगस्ट साजरा करत असताना प्रत्येक ठिकाणी झेंडावंदन केलं जातं. त्या ध्वजाप्रती आपला सगळ्यांचा अभिमान आपण व्यक्त करत असतो. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करत असतो. या दिवशी जर बघितलं तर आपल्या इकडे ड्रायडे असतो आणि त्या ड्रायडेला कोणत्याही प्रकारचं मद्य वगैरे मिळत नाही. हे एक महत्वाची महत्वाचा निर्णय आहे आणि तो अनेक वर्षापासून पाळला जातोय. तो चांगलाच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. मात्र यंदाच्या वर्षी काही महानगरपालिकांमध्ये हा निर्णय, जसे की सांगायचं झालं तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा मालेगाव, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या सगळ्या नगरपालिका महानगरपालिकांमध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे की यंदाच्या वर्षी पंधरा ऑगस्टला कुठल्याही पद्धतीचे मांसाहारची दुकानं चालू ठेवली जाणार नाहीत, मांसाहारवरती बंदी घालण्यात येणार आहे. आणि त्याचं कारण असं सांगितलं जाते की स्वतंत्रता दिवस आहे आणि त्या निमित्तानं हे सगळं बंद केलं जाते. मात्र या वक्तव्यानंतर, या निर्णयानंतर, या महापालिकांच्या निर्णयानंतर विरोधकांकडून, सध्या सत्तेत नसणाऱ्या अनेक लोकांकडून याच्यावरती वाच्यता होताना दिसतेय. काही कोळी कोळी बांधव सुद्धा जे आहेत ते सुद्धा या सगळ्याच्या विरोधात बोलताना दिसत आहेत. आदित्य ठाकरेंनी तर मीडियाला बाईट दिली, त्याच्यात ते सांगतात की तुम्ही आमच्या अधिकारांवरती हनन करणारे नेमके कोण? म्हणजे आमचा स्वतंत्रता दिवस हा स्वातंत्र्याचा दिवस समजला जातो आणि त्याच दिवशी तुम्ही आम्ही काय खाऊ आणि काय नाही खाणार हे सुद्धा तुम्हीच ठरवणार का? अशा पद्धतीने ते बोलताना दिसले. आणि बोलत असताना त्यांनी असंही सांगितलं की आमच्या इकडे नवरात्रीला प्रसादामध्ये आम्ही प्रॉन्स मच्छी वगैरे खातो. आता हे किती खरं किती खोटं, कारण आपल्या इकडं साधारणपणे नाही खाल्लं जात, परंतु कदाचित त्यांच्याकडे बनवलं जात असेल तर माहित नाही. तुमच्याकडं उप प्रसादाला प्रॉन्स आणि मच्छी बनवली जाते का हे सुद्धा कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. मात्र त्यापुढे जाऊन जर बघायला गेलं तर जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा ह्या सगळ्या सगळ्या संदर्भानं बोलत असताना प्रतिक्रिया दिली. ते काय म्हणतायत तर आम्ही तर विचार करत होतो की आमचा स्वतंत्रता दिवस आहे, त्या दिवशी अगदी चिकन मटणाची पार्टी केली पाहिजे, एन्जॉय केला पाहिजे, आनंद व्यक्त केला पाहिजे असं आम्हाला वाटत होतं आणि त्याच दिवशी तुम्ही आम्ही आम्हाला नॉनव्हेज खायचं नाही असं सांगताय, हे कितपत योग्य आहे? हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या अधिकारांवरती गदा आणणारं नाहीये का? अशा संदर्भाने त्यांचा सुद्धा प्रश्न रास्त आहे.
दुसऱ्या बाजूला आणखीन बघायला गेलं तर अनेक कोली बांधव आहेत, ते म्हणतायत की आमचं मूल जन्माला आल्यानंतर अगदी सात आठ महिन्यामध्ये आम्ही त्याला मच्छी कशी खायची हे शिकवायला लागतो, त्याला मच्छी भरवायला लागतो. अर्थात आमचं जगणं, आमचं खाणं पिणं म्हणजेच नॉनव्हेज आहे. अशा काळामध्ये तुम्ही नॉनव्हेज बंद करून नेमकं काय करणार आहात, असा प्रश्न एक विचारणारा ठराविक वर्ग आहे. तर दुसऱ्या बाजूला एक असाही वर्ग आहे की तुम्ही जर वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस नॉनव्हेज खात असाल, एक दिवस देशासाठी नॉनव्हेज खायचं सोडलं तर काय बिघडलं, असा एक प्रश्न विचारणारा एक वर्ग आहे. तर आणखीन असा एक वर्ग आहे की तुम्ही त्या दिवशी त्या प्राण्यांच्या स्वातंत्र्यावरती गदा आणताय, मग तुम्ही असा देश स्वतंत्र आहे तर मग त्या प्राण्यांच्या स्वातंत्र्यावरती गदा आणून हत्या करताय, त्यांना चुकीच्या पद्धतीने हे करताय, त्यामुळे एक दिवस तरी पाळू शकत नाही आहात का? श्रावण आहे तर मग त्या श्रावणाच्या निमित्तानं त्यातला एक दिवस तुम्ही पाळलात तर नेमकं काय बिघडतं, हा एक प्रश्न दुसऱ्या बाजूला विचारला जातो. पण तात्विक मुद्दा मंडळी काय आहे, तर तात्विक मुद्दा हा आहे की नॉनव्हेज खाणं नाही खाणं या सगळ्या संदर्भातला निर्णय किंवा स्वातंत्र्य हे नागरिक म्हणून प्रत्येकाला असलं पाहिजे की नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा तात्विक मुद्दा आहे. आणि दुसरा महत्त्वाची गोष्ट काय, पंधरा ऑगस्टला खाल्लं काय, सोळा ऑगस्टला खाल्लं काय, सतरा ऑगस्टला खाल्लं काय, प्राण्यांच्या स्वातंत्र्याबद्दल जर बोलत असाल तर जो पंधरा ऑगस्टला कापायचा एखादा प्राणी असेल, मग ते कोंबडी असेल, मच्छी असेल, एखादा बकरं असेल, पंधरा ऑगस्टला जर बंद आहे तर ते चौदा ऑगस्टला लोक घरामध्ये फ्रीजमध्ये थप्पी लावून ठेवतील, दुसऱ्या दिवशी एन्जॉय करतील. आज तुम्हाला माहिती असेल नसेल, जेव्हा जेव्हा ड्रायडे असतात अगदी त्या दिवशी लोकांना ड्रिंक करायची असेल किंवा नसेल तरी सुद्धा आदल्या दिवशी घरामध्ये स्टॉक लावून ठेवणाऱ्यांची संख्या कमी नाहीये. म्हणजे ड्रायडेच्या आदल्या दिवशी सगळे आपल्या देशातले वाईन शॉप असतील, बार असतील, हे फुल असतात, हे नाकारून चालणार नाही. म्हणजे कदाचित पंधरा ऑगस्टला चिकन मटन बंद ठेवणार आहे हे कळल्यानंतर, या चर्चेनंतरच आदल्या दिवशी पडणारी बकरी असतील, आदल्या दिवशी कापली जाणारी कोंबडी असतील, आदल्या दिवशी कटिंग होणारी मच्छी असेल, यांचं प्रमाण कदाचित दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे ही रियालिटी आहे. मग हे सगळं असताना नेमकं कुठल्या मुद्द्यांवरती तात्विक वाद घातले जावेत हा सगळ्यात मोठा चिंतनाचा मुद्दा आहे. दोन्ही वर्ग आहेत, बरोबर आहेत, ते त्यांच्या त्यांच्या जागी बरोबर आहेत, परंतु अशा पद्धतीचा एखादा निर्णय घेणं की एखाद्याच्या खाण्यावरती निर्बंध लादणं, आज कोकण पट्ट्यामध्ये गेलात तर नॉनव्हेज मच्छी आणि भाताशिवाय दुसरं काही नसतंच हो त्यांच्याकडे खाण्यासारखं. फक्त मी महाराष्ट्रातलंच म्हणत नाहीये, कर्नाटकात जा, त्याच्या खाली केरळला जा, जिथं जिथं समुद्र सपाटी आहे आणि त्याच्या लगत राहणारा जो वर्ग आहे त्यांच्याकडे रोज रोजचं खाणं पिणंच त्यांचं नॉनव्हेज आहे. त्यांचा उपवास असो काय, श्रावण असो काय आणि काही असो काय, त्यांचं रोजचं खाणंच ते आहे, हे नाकारू शकत नाही आपण. त्यामुळे त्यांच्यावरती नेमकं आपण मर्यादा काय घालणार आहोत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसऱ्या बाजूला हा प्रश्न आहे की एक दिवस टाळलं तर नेमकं काय बिघडणार आहे. तर मुद्दा हाच आहे की जर पाळायचंच असेल तर एक दिवस काय, श्रावणातले तीन अगदी तीस दिवस सुद्धा पाळणारी अनेक माणसं आहेत. प्रत्येकाच्या मतानं विचार स्वातंत्र्यानुसार त्यांनी शंभर टक्के पाळलं पाहिजे, या मताचे आम्ही सुद्धा आहोत. परंतु एखाद्याच्या स्वातंत्र्यावरती दगा आणून तुम्ही हे केलंच पाहिजे असं म्हणणं हे चुकीचं आहे. हे संविधानिक अधिकारात कुठंतरी बसतंय का? तर नाही बसत. आणि म्हणून कदाचित अशा पद्धतीनं बंदी लादणं एखाद्याच्या खाण्यावरती हे सगळ्यात महत्त्वाचं चुकीचं आहे. जर एखाद्या प्राण्यांची, कोंबडीची, बकऱ्याची हत्या करणं चुकीचं आहे असं जर म्हणत असाल, तसा कायदा आणत असाल तर गोष्ट वेगळी आहे. मात्र एका दिवसासाठीच खायचं नाही, बाकीच्या दिवशी तुम्ही खा, हे मात्र कुठंतरी पटणारं नाहीये. तुम्हाला काय वाटतं, पंधरा ऑगस्ट दिवशीचा तुमचा नेमका बेत काय आहे आणि खाल्लं पाहिजे की नाही खाल्लं पाहिजे, या सगळ्या संदर्भात जे काही निर्णय घेतले जात आहेत हे रास्त आहेत का? आणि आदित्य ठाकरे जे म्हणाले त्याबद्दल काय मत आहे, कमेंट करून कळवायला विसरू नका. बाकी पाहत राहा आपल्या सगळ्यांचं लाडकं shabdvede चॅनल. धन्यवाद.